मनामध्ये जिद्द असली ना तर सगळं काही मिळवता येतं आणि यश देखील हमखास मिळतं. अशाच एका जिद्दी तरुणाची ही गोष्ट. हे आहे Chirag Shah, first bicycle mayor of Thane, जे गेली नऊ वर्ष सायकलिंग क्षेत्रात कार्यरत असून त्यांनी आपल्या क्षेत्रामध्ये उत्तम कामगिरी केली आहे. हे स्वतः सायकलिस्ट असून त्यांचे ठाण्यामध्ये eighteen seventeen the bicycle house shop आहे, जिथे तुमच्या मुलांना विविध ब्रँडच्या आकर्षक सायकल मिळणार आहे परवडणाऱ्या दरामध्ये. नऊ वर्षांचा अनुभव असलेले चिराग यांच्याकडे फक्त सायकल घेण्यासाठी नव्हे तर ते मुलांच्या योग्यतेनुसार मार्गदर्शन देखील करतात. जसं की मुलांना कोणत्या ब्रँडची सायकल हवी आहे, कोणती साईज हवी आहे, सर्व्हिसिंग कशा प्रकारे करावी, कोणते नवीन फीचर्स, गिअर्स याची संपूर्ण माहिती आणि मोलाचं मार्गदर्शन इथे मिळतंय. आणि म्हणूनच ग्राहकांचा विश्वास म्हणजेच eighteen seventeen the bicycle house आहे. आणि येथे येणाऱ्या दसरा निमित्त विविध सायकल ब्रँड्स आणि एक्सेसरीज या सगळ्या गोष्टींवर सर्वोत्तम डील तुम्हाला मिळणार आहे. यामध्ये नेमकं काय काय पाहायला मिळणार आहे आणि यांचा प्रवास कसा होता जाणून घेऊयात या व्हिडिओ मार्फत.
Eighteen seventeen the bicycle house हे एक युनिक नाव आहे. आम्ही नऊ वर्षापासून स्वतः सायकलिंग करतोय. हे पॅशनला फॉलो करायला आम्ही इकडे हा शॉप टाकलाय. मी कॉर्पोरेटमध्ये होतो, कॉर्पोरेट सोडून मी इकडे हा पॅशन फॉलो करायला सायकलचा स्टोअर उघडा उघडला आहे. आणि eighteen seventeen the bicycle house हे नाव असं का? Because eighteen seventeen was the year when bicycle was invented in Germany by Karl von Drais. History, इतिहास लोकांना माहिती असायला पाहिजे, म्हणून हा आगळा वेगळा नाव आम्ही ठेवलो आहे. मी first bicycle mayor of Thane आहे. कम्युनिटी डेव्हलपमेंटसाठी खूप वर्षापासून मी काम करतो आहे. स्कूल्समध्ये, कॉलेजेसमध्ये, कॉर्पोरेट्समध्ये मी जातोय. लोकांना इम्पॉर्टन्स काय आहे सायकलिंगचं ह्याच्यावरती हे मी लेक्चर्स देतोय. सो तुम्हाला एक वेगळाच अनुभव माझ्या शॉपमध्ये भेटेल. तुम्ही एकदा या आणि कसा एक्सपिरियन्स वेगळा तुम्हाला भेटेल हे मी तुम्हाला खात्री देतो.
अ, सर, कुठेतरी सायकल आहे ही लहान मुलांना कुठेतरी चालवताना दिसत नाही. मोबाईलमध्ये ते दंग असतात. कुठेतरी फिजिकल ॲक्टिव्हिटीजमध्ये सहभाग घेण्यासाठी, सायकल चालवण्यासाठी अ, काय आवाहन कराल सर्व वयोगटातील मुलांना?
हे खूप सॅड पार्ट आहे की आजकाल लोक मोबाईलवरती हे पूर्ण टाईम, स्क्रीन टाईम वाढला आहे. लोकांना लॅपटॉपवरती काही वर्कआउट करण्यासाठी लोकांकडे वेळच नाही आहे. मी सगळे पॅरेंट्सला आणि पॅरेंट्स स्वतःना मी सांगेन की सायकलिंग करा, फिटनेस खूप गरजेचं आहे. आता तर आपले पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी ते स्वतः सांगतायत सगळ्यांना की ओबेसिटी फ्री इंडिया त्यांना बघायचं आहे. सो ओबेसिटी फ्री जर करायचं असेल तर फिटनेस खूप इम्पॉर्टंट रोल आहे आणि म्हणून cycling is a low intensity workout. So cycling तुम्हाला एक्स्ट्रा वेळ काढावा लागत नाही सायकलिंगसाठी. तुम्ही एक छोटंसं दोन किलोमीटरचा म्हणजे दूध आणायला, भाजी आणायला, त्याच्यासाठी पण तुम्ही एक हे करू शकता, रायडिंग करू शकता.
अ, सर, बायसिकल हाऊसमध्ये जे कस्टमर्स येतात त्याच्या त्यांना कशा प्रकारे गाईड केलं जातं आणि त्या सायकलबरोबरच कुठल्या कुठल्या ॲसेसरीज या ठिकाणी अवेलेबल आहेत, काय सांगा?
आमचं एक आम्ही स्वतः सायकलिस्ट आहोत म्हणून आम्ही लोकांना गाईड करतो. आम्ही इकडे सायकल विकत नाही. जे ट्रेडिशनली जे लोक विकतात तसं आपण करत नाही, कारण आम्ही त्यांना त्यांची हाईटनुसार, ते साईज, त्यांचं काय उपदेश आहे, त्यांना what is their purpose, आम्ही ते सगळं जाणून घेतो. त्याच्यानुसार आम्ही सायकल त्यांना हे गाईड करतो. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात मोठं आणि सगळ्यात इम्पॉर्टंट, हे सायकल चुकीचं लोक घेतात, साईज चुकीचं घेतात. ते चुकीचं सायकल त्यांना वाटतं की आपण व्यायाम करतोय, पण चुकीची साईज घेतली तर एकचा दुसरा पण होऊ शकतो. आम्ही सायकल तर विकतोय, पण सर्व्हिसिंग एक खूप मोठा पॉईंट असतो एक सायकलचा मेंटेन करण्यासाठी. आमच्याकडे खूप चांगला टेक्निशियन आहे, तुम्हाला तुमची सायकल दुरुस्ती करून भेटणार, रिपेअर करून भेटणार आणि आम्ही मॉडिफाय पण करतो. सो तुम्हाला काही नीड असेल तुम्ही येऊ शकता सर्व्हिसिंगसाठी, मॉडिफाय करण्यासाठी. काय तुम्हाला गायडन्स पाहिजे की तुमची सायकलमध्ये काय अपग्रेड्स करायचे आहेत ते पण आम्ही तुम्हाला करून देऊ शकतो. ऑफर, येस, आम्ही ऑफर ठेवले, बेस्ट डील्स तुम्हाला देणार आहे. तुम्ही कुठलेही सायकल घ्या, कुठलेही ॲक्सेसरीज घ्या, कुठलाही ब्रँड घ्या, मी तुम्हाला बेस्ट डील देणार आहे. तुम्ही आजच या, तुमची सायकल बुक करा, कारण आत्ता तुम्हाला चॉईस भेटणार आहे. नंतर तुम्ही आज बुक करून जावा आणि तुम्हाला मुहूर्तामध्ये, दसऱ्याच्या मुहूर्तामध्ये तुम्ही सायकल घेऊन जाऊ शकता. ऑलरेडी माझे भरपूर सायकल्स दसऱ्यासाठी बुक झालेत.
अ, सर, जाता जाता ठाणेकरांना काय मेसेज असेल, काय आव्हान कराल ठाणेकरांना?
ठाणेकरांना हेच आवाहन करेल की मी स्वतः नाईन इयर्सपासून स्वतः सायकलिंग करतोय. माझ्याकडे एवढे अवॉर्ड्स भेटलेत मला. मी पूर्ण कॉर्पोरेट वर्ल्ड सोडून तुमच्यासाठी इकडे आलो आहे. सो तुम्ही एकदा eighteen seventeen the bicycle हाऊसमध्ये या, मी तुम्हाला प्रॉपर गाईड करतो. कुठली सायकल घ्यायची, कुठली ब्रँड घ्यायची, कुठली साईज घ्यायची, काय फीचर्स असावं त्याच्यामध्ये. फक्त बेस्ट डीलमध्ये आम्ही फोकस नाही करत, पण परफेक्ट सायकल जे आहे ते तुम्हाला इकडे भेटेल.
सर, ठाण्यामध्ये बायसिकल हाऊसला व्हिजिट करण्यासाठी काय नक्की ॲड्रेस आहे आणि लोकांनी कुठे यावं?
तुम्हाला कॅडबरी सिग्नलवरती खोपटमध्ये यावं लागेल. अभिषेक हॉटेलच्या समोरच आमचा शॉप आहे, eighteen seventeen the bicycle house, Jay टावरमध्ये.